नमस्कार मित्रो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आजचा जो विषय आहे तो थोडासा गंभीर आहे आणि चिंताजनक पण आहे आणि याला धरूनच आपण थोड्याशा काही परंपरा आहेत आणि त्या परंपरा कशा आपल्याला घातक ठरतात हे पण आपण यात कव्हर करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अनिकेत चोरगे आणि सुरुवात आपण काही खर्चांपासून करूया जे खरंच महत्त्वाचे आहेत. तसं बघायला गेलं तर आयुष्य तीन गोष्टींवर जास्त फोकस करतं जे आपल्या बेसिक नीड्स असतात, जसं की कपडे आहेत, घर आहे आणि निवारा आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या तीन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत, हे आपण वेळोवेळी बघितलेलं आहे.
अन्न वस्त्र निवारा.
तर याच्या पलीकडे जाऊन जर आपण इकॉनॉमिक्स बघितलं तर इकॉनॉमिक्समध्ये सांगितलेलं आहे वॉन्ट्स आर अनलिमिटेड, राईट? माणसाच्या ज्या काही वॉन्ट्स आहेत त्या अनलिमिटेड आहेत, पण त्या अनलिमिटेड वॉन्ट्समधून कॅपिटलिझम आलं आणि कॅपिटलिझमचा जो बेसिक्स होता तो हाच होता की वॉन्ट्स आर अनलिमिटेड, सो नवीन नवीन काहीतरी इन्व्हेन्शन करा, नवीन नवीन गोष्टी ॲड करा, जेणेकरून जास्तीत जास्त वस्तूंचा खप होईल आणि जे मोठे मोठे कॅपिटलिस्ट लोक आहेत त्यांचा फायदा होईल जास्तीत जास्त किंवा नफा होईल असं बोलू शकतो. तर या सगळ्या गोष्टींचा आपण डिस्कशन करणार आहोत आणि याचा इम्पॅक्ट आपल्या ओव्हरऑल परिस्थितीवर, फायनान्शियल कंडिशन्सवर कसा होतो हे आपण बघणार आहोत. तर आम्ही काही गोष्टी डिस्कस करत होतो, जसं आता दिवाळी आली आहे तर मग पहिल्यासारखा बोनस ही सिस्टम राहिलेली नाही आहे, बोनस मिळत नाही आहे, मा वाढती महागाई आहे. या सगळ्यांचा परिणाम आपल्या जीवनावर कसा होत आहे हे आपण एक एक करून बोलूया. तर आणखी तुला काय वाटतं, काय गोष्टी आहेत ज्यांचा आपल्या जीवनावर परिणाम होत आहे?
आता परिणाम म्हटलं तर अ, आता तुला सांगू का एक गोष्ट, म्हणजे आ- आजच्या याच्यामध्ये म्हणजे मोर ऑफ ज्या गोष्टी आहेत ना या शोबाजीसाठी जास्त चालतात. ठीक आहे, तर एक स्टेटस सिम्बॉल झालेला आहे. म्हणजे अ, तू कोणत्या प्रकारचे कपडे घेतो, तू दिवाळीला काय शॉपिंग करतो, या सर्व गोष्टी आहेत ना या एक स्टेटस म्हणून बघितलं जातं की कितीचे कपडे घेतले, बरोबर आहे, काय काय हे केलं. नंतर मग सणांना सुद्धा म्हणजे भाऊबीज वगैरे येतं, मग त्यावेळेला तू काय म्हणजे गिफ्टिंग काय करतोस वगैरे, अनेक गोष्टी या स्टेटस सिम्बॉलशी लागूनच आहेत. आणि त्याच्यामध्ये एक ट्रेंड फॉलो करायच्या सिस्टम पण अनेक चालू आहेत.
ओके.
बरोबर. तसं बघायला गेलं तर ह्या आधी मला वाटतं की फक्त बर्थडेलाच केक कटिंग केलं जायचं.
Okay.
बरोबर आहे.
Right, right.
हां, तर आता तू बघशील तर अक्षरशः म्हणजे एखादं नवीन मूल जन्माला आलं तर त्याचा पहिल्या महिन्यापासून ते बाराव्या महिन्यापर्यंत त्याची केक बारा महिने केक कटिंग केली जाते.
राईट.
Then लग्नाच्या बाबतीतही तेच. माझी लग्नाची पहिल्या महिन्याची अॅनिव्हर्सरी, दुसऱ्या महिन्याची अॅनिव्हर्सरी, असं करत हे बारा महिने ते म्हणजे बोलतात ना, एक ट्रेंड कुठला तरी कोणी चालू करतं आणि मग तो ट्रेंड फॉलो होतो. जसं इन्स्टावरच्या रील्स ट्रेंडिंग होतात, त्या ट्रेंडिंग सॉंग्सवरती रील बनवले जातात, त्याप्रमाणेच त्या गोष्टी होतात.
हं.
आणि मला असं वाटतं की मोस्ट ऑफ the ते सोशल मीडियावर दिखावा करण्या हेतूनच या सर्व गोष्टी केल्या जातात. पण याच्यामुळे एक गोष्ट होतोय की एक आर्थिक भुर्दंड कुठेतरी जाऊन पडत असतो.
Okay. Right.
तर तू मगाशी बोललास की आधी बोनस वगैरे दिलं जायचं, तर त्यावेळेला जो ॲडिशनल तुमच्या सॅलरीच्या व्यतिरिक्त तुम्हाला जो अमाऊंट जी मिळायची त्याच्यामध्ये लोक जनरली दिवाळी साजरी करायची. पण आता ती कॉन्सेप्ट राहिलेली नाही. तर तुम्हाला सोनपापडीचे डब्बे, ठीक आहे, आता काय ते छोटे मोठे गिफ्ट वगैरे किंवा मिठाईचा बॉक्स देऊनच ते दिवाळी अशी म्हणून देतात ते लोक.
Okay. हं.
आणि पेमेंट टू ग्रॅज्युएट ते सॉरी बोनस ऍक्ट जो आहे तर तो सुद्धा सॅलरी एकवीस हजारपेक्षा कमी असणाऱ्यांना तो लागू होतो. त्याची सॅलरी एकवीस हजारच्या वरती आहे त्याला तो नाहीच लागू होत.
हो. तर अनिकेत, अ, मला एक अजून एक प्रकर्षाने जाणवतं की अनेक जण अनएम्प्लॉईड आहेत आणि काही तर हाऊसवाईफ पण आहेत. तर यांच्याकडे तर काय एक्स्ट्रा इन्कम नसते किंवा स्वतःची काही इन्कम नसते. आपण लहानपणी बघितलेलं आहे की भाऊबीज झालं, रक्षाबंधन आलं तर आई किंवा वडील थोडेसे पैसे देतात, हे घे बहिणीला दे, हे घे भावाला दे. हे सगळं चालत असतं. तर don't you think की आपल्याकडे आपली इन्कम स्वतःची अशी काही नाहीये, तर मग आपण हा सोशल प्रेशर का सहन करायचा?
जसं मगाशी तुला म्हटलं की एक आहे ना, तो ज्या गोष्टी काय आहेत ना ज्या वंश परंपरागत चालू आहेत. जसं लहानपणी तू सांगितलं की आई वडील पैसे द्यायचे, तेव्हाही तुझी इन्कम नव्हती ना, तेव्हाही ते एकमेकांना गिफ्ट देणं वगैरे चालायचंच.
हम्म, हम्म.
बरोबर आहे. तर ह्याला तू बोलू शकतो भाऊ बहिणीचं काहीतरी प्रेमाचं प्रतीक वगैरे बोलू शकतोस.
हम्म.
ठीक आहे. आणि मी असंही काही बघितलं की जिथे भाऊ स्वतःच बोलतोय की बाबा स्वतः बहिणीला सांगतोय की बाबा माझी परिस्थिती नाहीये, मी देऊ शकत नाही वगैरे, किंवा बहीणही असंही बघितलं मी काही.
हम्म, हम्म, हम्म.
बट not necessary की सगळीकडे तशी अंडरस्टँडिंग तुला पाहायला मिळते.
राईट.
ओके, तर त्यामुळे तो एक कुठे दबाव राहतो, सामाजिक दबाव आहे हा.
हम्म, हम्म.
तर माझ्या मते एक थोडंसं आत याच्या गेलं तर एक कळतं की आज प्रेम जे आहे ते वस्तुनिष्ठ झालेलं आहे,
एक्झॅक्ट. ते मटेरियल मटेरियल
फुल मटेरियलिस्टिक झालं. त्याच्यामुळे असं होत चाललेलं आहे की तुम्ही काहीतरी चांगली वस्तू दिली म्हणजे तुमचं तुमच्या बायकोवर, तुमचं नव तुमचं तुमच्या नवऱ्यावर किंवा तुमचं मुलांवर, इतर कोणावरही प्रेम आहे. तर शक्यतो असं नसलं पाहिजे, पण ही मेंटॅलिटी जी आहे ही कॅपिटलिझमने आपल्या डोक्यात भरलेली आहे, राईट? आणि जर आपण एखादी गोष्ट नाही दिली नवऱ्याने बायकोला किंवा बायकोने नवऱ्याला किंवा भावाने बहिणीला, बहिणीने भावाला, तर आपण असं कुठेतरी ऑकवर्ड फील करतो. त्यानंतर कोणाच्या तरी घरी आपण जात असू ॲज अ गेस्ट म्हणून, तिथे पण कंपल्सरी तुम्हाला ते न्यावंच लागतं, राईट?
हे सुद्धा तसंच चालत आलेलं आहे पूर्वीपासून. ते जस्ट गोष्टी फॉलो होतात.
सो याच्यावर कुठेतरी आपण विचार केला पाहिजे की आपली जर परिस्थिती नसेल तर अननेसेसरीली जो काही एक्सपेन्स आहे तो आपल्या डोक्यावर आपण घेऊ नये. आणि ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टीच फॉलो करणं गरजेचं आहे, ना की डोक्यावर ओझं घेऊन या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. त्यामुळे एक सोशल प्रेशर जो असतो तो बिल्ड तर होतोच आपल्या डोक्यावर, मनावर, पण त्याला हँडल कसं करायचं आहे काहीही न मानता, कुठलीही काचकूच न करता बिंदास त्याला सामोरं जायचं आहे. आपली परिस्थिती नसतानाही शांत बसायचं आहे आणि पुढे वळायचं आहे. काय बोलतो अनिकेत?
हे अगदी बरोबर आहे हे. आणि हे देवाणघेवाणची कॉन्सेप्ट आहे ना, ही खूप आधीपासून सुरू चाललेली आहे. मला वाटतं कुठेतरी त्याला खंड पडला पाहिजे. हां, ज्याला असं म्हणजे मला वाटतं की जर भावा भावाचा बहिणीवरती किंवा बहिणीचा भावावरती प्रेम असेल तर त्या दोन ना दोन फक्त त्या दिवशी का, भाऊबीज किंवा रक्षाबंधन, तो ते जे प्रेम आहे, मे बी असं असू शकतं की माझ्याकडे एखाद दोन महिन्यात पैसे नस नसतील, पण मग काही महिन्यांनी माझ्याकडे पैसे आले तर मी तेव्हाही बहिणीला गिफ्ट दिलं तरी त्याच्याने का प्रेम कमी होणार आहे का?
बरोबर, हो, राईट राईट,
नाही.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
त्यामुळे तो सामाजिक प्रेशर घेतला नाही पाहिजे. जसं आपला माझा एक मित्र आहे, तो रिसेंटली ॲक्च्युली माझ्याकडे काही पैशाची मागणी करत होता.
हम्म
तर मे बी हेच रिझन असू शकतं की दिवाळीचं, जसं तू म्हटलं, सामाजिक गरजा झाल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठीच म्हणून कुठेतरी तो प्रेशर घेतोय. तर मला असं वाटतंय की सिम्पली जर तुझ्याकडे पैसे नाही आहेत तर बेटर आहे तू तुझी दिवाळी असेल, काही असेल, ते सण तुझ्या तुला जसं
हम्म
शक्य आहे त्या रीतीने तू ते नक्कीच सेलिब्रेट करू शकतोस, सामाजिक दबाव न घेता.
राईट राईट राईट
अल्टिमेटली तुला काय वाटतं हे महत्वाचं आहे.
हम्म
शेवटी समाज फक्त बोलायला असतं.
राईट राईट समाज काय आपल्याला पोसायला येत नाहीये. जे काय आहे आपलं आपल्यालाच बघायचं असतं. मला माझी परिस्थिती आठवत आहे. मी जॉब सोडलेला, त्यानंतर काही वर्ष मी क्लासेस घेत होतो, पण अ, पाहिजे तशी इन्कम नव्हती. त्यामुळे तो दबाव नेहमी असायचाच की अरे रक्षाबंधनला काय देऊ, भाऊबीजला काय देऊ, या दिवाळीला कपडे घेऊ की नको. तर हे सगळे प्रश्न माझ्या मनात यायचे आणि मी भांबावून जायचो. पण ठीक आहे, स्वतःच्या मनाला समजवलं की परिस्थिती नाहीये, आपण वेगळ्याच रस्त्याने चाललेलो आहोत, या सगळ्या गोष्टी होत आहेत, एक दिवस येईल, चांगले दिवस येतील. पण याचा अर्थ असा नाही की चांगले दिवस असल्यावर पण आपण उधळपट्टी करावी, ती योग्य ठिकाणी करावी असं मला वाटतं. आणि आपला जास्तीत जास्त पैसा जो आहे तो नवीन गोष्टी शिकण्यावर, आपली प्रोडक्टिव्हिटी वाढण्यावर, लर्निंगवर फोकस करावा, rather than just this झाकपूक life, show off life. मग तुला काय असं वाटतं, कुठे जास्त खर्च केला पाहिजे माणसाने आणि काय?
नाही, एक्झॅक्टली. आता जे युग चालू आहे, ठीक आहे, आता आतापर्यंत आपण फक्त मॉडर्न युग मॉडर्न युग करत होतो. आता ए आयचं जमाना आलेला आहे पूर्णपणे. सो मला वाटतं की आता प्रत्येकाने त्याचा स्वतःला अपस्किल करण्यामध्ये कुठेच कसर सोडली नाही पाहिजे, कुठेच नाही. म्हणजे जेवढं लर्निंग करता येईल तेवढं आता गरजेचं आहे, केलं पाहिजे. आणि कॉम्पिटिशन खूप वाढणार आहे. आणि आता मला वाटतंय की ए आयचं आता नवीन जो अभ्यासक्रम येईल त्यामध्ये पण मला वाटतंय की ते लोक ऍड करू शकतात.
राईट, सीबीएसई ने ऍड केलेला आहे तो.
हां, सो जी काय नवीन पिढी येणार आहे ती आता ऑलरेडी ते लोक आपल्यापेक्षा स्मार्ट आहेत, खूप स्मार्ट आहेत.
राईट
म्हणजे आता तू बघशील, म्हणजे आपण लहान असताना ते नोकियाचे छोटे डब्बे जे फोन होते, डबल वन डबल झिरो वगैरे, ते सुद्धा ऑपरेट करायला आपल्याला कंट हे कठीण जायचं. पण आजकालचे एक दोन वर्षाची मुलं, लहान मुलं, ते एकदम म्हणजे जे आपला टच स्क्रीन फोन आहेत ते इझिली ऑपरेट करतात.
राईट. आणि दुसरं एक अ, गोष्ट याच्यामध्ये ऍड करायची होती मला, की स्पेसिफिक सणांमध्ये आपण स्पेसिफिक गोष्टी घेतो, तर या गोष्टी त्याला अटॅच नाहीये, म्हणजे त्या सणांनाच अटॅच नाहीये, त्या एक अ, भांडवलदारांनी किंवा कॅपिटलिस्ट लोकांनी आणलेल्या, इंट्रोड्यूस केलेल्या गोष्टी आहेत आणि त्यांचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि आपण त्या फॉलो करत जातो. जसं दिवाळी आणि फटाके यांचा संबंध काहीच नाहीये, काहीच म्हणजे काहीच नाहीये.
आणि त्याच्याबरोबरच नवीन कपडे घेणं, या सगळ्या गोष्टी.
चल, दिवाळी नावातच दीपावली म्हणजे दिव्यांचा सण आहे.
हा दिव्यांचा सण आहे, रोषणाईचा सण आहे.
हा, रोषणाई केली पाहिजे अशा प्रकारे.
Right right right. So त्यामुळे अनेक असे सण आहेत, त्या सणांच्या वेळी आपण अनेक असे खर्च करत बसतो. अं, त्यानंतर स्पेशल मुहूर्त असतात, त्या मुहूर्ताच्या वेळीच अं, एखादी गोष्ट घेतली पाहिजे, फ्लॅट बुक केला पाहिजे, गाडी घेतली पाहिजे, अशी एक धारणा मनामध्ये निर्माण केली गेलेली आहे. तर मला असं वाटतं असं काही गरज नाही आहे या सगळ्या गोष्टी फॉलो करायची. तुम्हाला जेव्हा तुमची परिस्थिती असेल, जेव्हा ती योग्य वेळ असेल, त्या योग्य वेळेला तुमच्याकडे इनफ मनी असेल, त्या वेळेला ती गोष्ट तुम्ही घेऊ शकता
एक्झॅक्टली एक्झॅक्टली म्हणजे प्रेशर घेण्यापेक्षा it is always better की जे आहे त्यामध्ये समाधान मानायचं. कारण की येस, ऍक्च्युली
आणि आयुष्य चांगलं जगायचं, आयुष्य चांगलं जगायचं. आता अननेसेसरीली आपण कुठेही खर्च करत बसलो तर प्रेशर आपल्यावरच येतं, नंतर आपण डोक्याला हात लावत बसतो आणि कळत नाही नक्की लाईफ कुठे चाललेली आहे, काय करत आहोत आपण, आणि त्याचा अ, मानसिकरित्या आपल्याला किती ताण झेलावं लागतं.
एक्झॅक्टली. अजून तू एक गोष्ट किरण बघशील ना, तर आजची अं, आजच्या युगातली लग्नाची कॉन्सेप्ट तर तू बघितलास, म्हणजे जे वायफळ खर्च त्यावेळेला होते, जे मानले जायचे, ते आजकाल आता ते रीतिरिवाजाचा भाग समजला जात आहे.
हम्म. Right right.
जसं मेहंदी किती साधा आहे, त्याला सुद्धा इव्हेंट केलेला आहे मोठा. हळदी, हळदी तर ना लग्नापेक्षा जास्त लोक खर्च हळदीमध्ये करतात.
<laughs>
ठीक आहे. नंतर लग्नाच्या आधी ते अं, काय ते pre photo shoot, pre wedding वगैरे आहे, ते व्हायलाच पाहिजे.
Pre wedding pre wedding shoot. हम्म हम्म.
म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत.
अनिकेत, मला आठवत आहे माझ्या एका मैत्रिणीने सांगितलेलं, एकदम जबरदस्त अं, लग्न केलेलं त्यांनी, मोठा हॉल घेतलेला, हळदीला पण जबरदस्त खर्च केलेला, प्री वेडिंग शूट केलेलं वगैरे. लग्नाच्या दोन वर्षांनी तिने मला सांगितलं की माझ्या नवऱ्याने पाच लाख मित्रांकडून घेतलेले स्पेशली या सगळ्या गोष्टींसाठी, आणि त्यासाठी मित्र त्याचा फायदा घेत होते. म्हणजे माणसाने किती खाली पडावं स्वतःचा रिस्पेक्ट वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी. लग्न तर बघा आज एक अ, कोर्टामध्ये जाऊन काही दोन एक हजार रुपयामध्ये पण होतं, नंतर रिसेप्शन करणं वगैरे तो वेगळा पार्ट आहे. बट आपण आपली इज्जत हे करण्यासाठी, जपून ठेवण्यासाठी, आम्ही किती व्यवस्थित आहोत, आमचं कसं व्यवस्थित चाललेलं आहे हे दाखवण्यासाठी ही सगळी जी परंपरा आहे ती आपण पुढे चालवत असतो, खर्च करत असतो. लोक लोन घेत असतात लग्नासाठीही आणि वर्षानुवर्षे ती फेडतही असतात अननेसेसरीली. त्यानंतर डोक्याला ताप होऊन जातो.
ते लग्नाचे इथे लोन घेऊन ई एम I fit फिटत नाही तो त्याच्या आधीच त्यांचं ते नात्यामध्ये सगळं बिनसलेलं असतं.
हा, राईट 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 आणि त्याच खर्चावरून नवरा बायकोमध्ये भांडणं पण होत असतात, असंही प्रकर्षाने मला जाणवलेलं आहे.
अशाही गोष्टी होतात.
सो बेसिकली आपण आपल्या अखत्यारीत राहणं गरजेचं आहे. अननेसेसरी लोड घेणं फार वाईट आहे आणि आपल्या मानसिक जो काही आजार असतो, डिप्रेशन, स्ट्रेस याच्यापासून लांब राहण्यासाठी खर्चावर कुठेतरी प्रतिबंध आणणं गरजेचं आहे.